खाली करा. कोण म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कायदा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. कायदा आमच्या हक्काचा.
प्रशासनाचं चाललंय काय?
चाललंय काय? चाललंय काय?
अरे झेडपी प्रशासनाचं चाललंय काय?
चाललंय काय? चाललंय काय?
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
झेडपी प्रशासन, झेडपी प्रशासन, अरे झेडपी प्रशासन, अरे तुमच्या राज्यात, अरे तुमच्या राज्यात, अरे तुमच्या राज्यात.
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. चाललंय काय? चाललंय काय? चाललंय. मुर्दाबाद.
अरे भ्रष्टाचारी प्रशासन
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे भ्रष्टाचारी प्रशासन
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
प्रथमतः भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम भारतवासियांना माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुबोधजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमच्याबरोबर चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली Republican Party of India Satara जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. भारताचा स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना पूजा खेडकरचं प्रकरण उदयास आलं आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हैदोस माजला गेला. दिव्यांग प्रमाणपत्र बोगस घेतलेला पूजा खेडकर I A S अधिकारी असताना तिला निलंबित करावं लागलं, बडतर्फ करावं लागलं, फौजदारी गुन्हा दाखल झाला. मुंबई मुंबई उच्च न्यायालयाने जामीन फेटाळला, पटियाला न्यायालयाने जामीन फेटाळला. आता सध्याला पूजा खेडकर ही जामिनासाठी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये प्रयत्नात आहे. ही एक पूजा खेडकर झाली. असे पूजा खेडकर या सातारा जिल्हा परिषदेमध्ये किती आहेत? चाळीस आहेत, चाळीस. ते गडी असले तर ते पूजा खेडकरच म्हणावं लागणार आहे, कारण सातारा जिल्हा परिषदेचा डिप्युटी शिवोच आहे. या डिप्युटी शिवला निलेश घुलेला गेल्या वर्षी अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला परीक्षा परिषदेचे आयुक्त यांनी लेखी आदेश दिलेला आहे, जी ब्याण्णव प्रमाणपत्र तपासणी केली, ब्याण्णव प्रमाणपत्रापैकी सतरा प्रमाणपत्र ही बोगस आढळले इथं, या सतरा जणांवरती फौजदारी गुन्हे दाखल करा म्हणून. मात्र हे जिल्हा परिषद साडेतीन वर्ष झाले आम्ही पाठपुरावा करतोय, तरी या जिल्हा परिषद प्रशासन त्या सतरा कर्मचाऱ्यांना दादासाहेब बोलवून प्रत्येकांजवळ दोन दोन लाख रुपयाची मांडवली केलेली आहे. म्हणजे जवळजवळ त्या सतरा जणांजवळ चौतीस लाख रुपये डेप्युटी शिव आणि शिवने घेतलेले आहेत, फक्त त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करू नये म्हणून.
यासाठी जिल्हा जिल्हा परिषदेचं प्रशासन याला एवढ्यासाठी म्हणतो की प्रत्यक्ष आयुक्ताच्या आदेशाला सुद्धा केराची टोपली दाखवणाऱ्याला माजलेलं आणि मस्तावलेलं सातारा जिल्हा परिषदेचं प्रशासन आहे. एकूण चाळीस कर्मचारी आहेत ज्यांच्याकडे बोगस प्रमाणपत्र आहेत. त्याच्यामध्ये सात हे गुरांचे डॉक्टर आहेत. माणसांचा डॉक्टर जर बोगस सापडला तर त्याच्यावरती कारवाई केली जाते. पहिल्यांदा त्याचा दवाखाना बंद केला जातो आणि नंतर त्याला चौकशीला सामोरं जावं लागतं. हे सात गुरांचे डॉक्टर म्हणजे पशुधन पर्यवेक्षक हे बोगस आहेत. हे इथं प्रशासनाला माहिती असूनही चौकशीत निष्पन्न होऊ नये त्या बोगस डॉक्टरांचं पदावनत केलं जात नाही. म्हणजे पशुसंवर्धन डॉक्टरावरनं त्यांना शिपाई करणं बंधनकारक आहे. अतिप्रधान रक्कम जी दिलेली आहे बारा बारा लाख ती वसूल करणं गरजेचं आहे. त्यांच्याजवळून पाच पाच लाख रुपये डेपोटी शिव आणि शिवणी घेतलेले आहेत, तुमच्यावरती कारवाई करत नाही म्हणून.
चौकशी झाली पाहिजे.
म्हणजे धावला तो चोर आणि सुटला तो संन्याशी अशातला प्रकार या सातारा जिल्हा परिषदेचा आहे. सातारा झेडपीला नालायक मुख्य अधिकारी आणि नालायक उपमुख्य कार्यकारी अधिकारी, नालायक मुख्य कार्यकारी अधिकारी आणि नालायक उपमुख्य कार्यकारी अधिकारी लाभलेत. हे जबाबदारीचं भान ठेवून सांगतोय. त्यांना नालायक एवढ्यासाठी म्हणायचं की हे कर्तव्य करायला लायक नाहीत. साडेतीन वर्ष आम्ही सामाजिक संघटना या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. माहिती अधिकारात माहिती उपलब्ध झाली, हे बोगस आहे ते सिद्ध झालं. आयुक्तांनी सांगितलं गुन्हे दाखल करा, तरी सुद्धा यांच्या हाताला लखवा मारतोय. यांना कारवाई करायची नाही, यांना फक्त मांडवली करायची. यांना भस्म्या रोग झालेला आहे. आम्ही भारत मातेचरणी प्रार्थना करतो यांना लवकर येडच होऊ दे, भस्म्या रोगात ह्यांना बाहेर काढ, ह्यांना लवकर येडच होऊ दे, ना तर ह्यांना लवकर लखवा मारू दे.
Incoming voice call from.
म्हणजे ह्यांचा हात चालायचा बंद होईल, ह्यांना सक्तीच्या रजेवर घरी पाठवलं जाईल आणि कर्तव्य दक्ष चांगलं काम करणारे अधिकारी या ठिकाणी नियुक्त केले जातील.
चांगली माणसं.
पाच शिव झाले पाच,
संपत्तीची चौकशी.
कैलास शिंदे एक, संजय भागवत दोन, ज्ञानेश्वर खिलारे तीन, विनय गौडा चार आणि आताच्या नागरगोजे मॅडम पाच इथं सीईओ झालेत मुख्य कार्यकारी अधिकारी. पण एकामध्ये धमक नाही, यांच्यावरती कारवाई करायची. कारण हे सरकारचा पगार घेत असले तर यांना भस्म्या झाला, यांना पैसा कमवायची लाज लागलेली आहे, लत लागलेली आहे. त्यामुळं आज रोजी आम्ही यांच्या निषेधार्थ मुंडन आंदोलन करणार होतो, बोरीचा भार आंदोलन करणार होतो. मात्र ते आम्ही आंदोलन एवढ्यासाठी थांबवलंय की आज स्वातंत्र्याचा दिवस आहे. स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करत असताना आम्ही भारत मातेचरणी प्रार्थना करणार आहे आणि आम्ही शपथ घेणार आहे. आणि याच्यानंतर साहेब आमचं आम्ही आंदोलन थांबवणार आहे, ही शपथ घेणार आहे. भारत माता की वंदे वंदे वंदे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.
ए भारत माता, सातारा जिल्हा परिषद ही यशवंत विचाराच्या पुरोगामी चळवळीच्या फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना
फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना
आणि मराठ्यांची राजधानी म्हणून
मराठ्यांची राजधानी म्हणून
शिवरायांना अभिप्रेत असणाऱ्या स्वराज्याची
शिवरायांना अभिप्रेत असणाऱ्या स्वराज्याची संकल्पना घेऊन या ठिकाणी उभारलेली आहे.
संकल्पना घेऊन या ठिकाणी उभारलेले आहे. मात्र या सातारा जिल्हा परिषदेला
मात्र या सातारा जिल्हा परिषदेला
नालायक अधिकारी लागल्यामुळं
नालायक अधिकारी लागल्यामुळे
भ्रष्टाचाराचा भस्मासूर वाढलेला आहे.
भ्रष्टाचाराचा भस्मासूर वाढलेला आहे.
बोगस प्रमाणपत्र तयार करण्याचे
बोगस प्रमाणपत्र तयार करण्याचे मोठं रॅकेट
मोठं रॅकेट हे सातारा जिल्हा परिषदेमध्ये आहे.
हे सातारा जिल्हा परिषदेमध्ये आहे.
ते उदयास येऊ नये म्हणून
ते उदयास येऊ नये म्हणून
सातारा जिल्हा परिषदेचे
सातारा जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी, उपमुख्य अधिकारी
मुख्य अधिकारी, उपमुख्य अधिकारी हे फौजदारी गुन्हे दाखल करत नाहीत.
हे फौजदारी गुन्हे दाखल करत नाही.
म्हणून आम्ही भारत माता तुला विनंती करतो, असल्या नालायक अधिकाऱ्यांना लकवा भरू दे, असल्या नालायक अधिकाऱ्यांना स्वाईन फ्लू होऊ दे, असल्या नालायक अधिकाऱ्यांना
म्हणून आम्ही भारत माता तुला विनंती करतो, असल्या नालायक अधिकाऱ्यांना लकवा भरू दे, असल्या नालायक अधिकाऱ्यांना स्वाईन फ्लू होऊ दे, असल्या नालायक अधिकाऱ्यांना
कोरोना कोरोना होऊ दे, असल्या नालायक अधिकाऱ्यांना एड्स होऊ दे, जेणेकरून यांना नोकरीवरनं घरी बसवलं जाईल आणि असल्या नालायक अधिकारी
कोरोना होऊ दे, असल्या नालायक अधिकाऱ्यांना एड्स होऊ दे, जेणेकरून यांना नोकरीवर घरी बसवलं जाईल. असले नालायक अधिकारी घरी बसवल्यानंतर या ठिकाणी चांगल्या वृत्तीचे, चांगल्या विचारांचे, स्वच्छ प्रतिमेचे अधिकारी येऊन सुशासन देतील
घरी बसवल्यानंतर या ठिकाणी चांगल्या वृत्तीचे, चांगल्या विचारांचे, स्वच्छ प्रतिमेचे अधिकारी येऊन सुशासन देतील आणि सातारा जिल्ह्याचा ऐतिहासिक तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास
आणि सातारा जिल्ह्याचा ऐतिहासिक तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास प्रवर्धित करतील.
प्रवर्धित करतील. जय हिंद, जय हिंद, जय भारत. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.